तर नमस्कार मित्रांनो, Sandip Wakchaure यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय, तर टाईम नाही.
कारण यांना टाइम नाहीये, हे लय बिझी माणूस आहे.
खरं सांगायला गेलं तर मी तुम्हाला मागच्या स्टोरी टाकली होती बघा इंस्टाग्रामला, तर भूमीचे माझे परत एकदा जोरात भांडणं झाले होते आणि आम्ही बोलत नव्हतो. ही गोष्ट खरं आहे. आणि आ उ काही करू द्या, खरं हे बघा. <laughs> आणि
मी भांडण करायला येडी दिसते का हो तुमच्याशी?
नाही, येडी दिसत नाही असं नाही बोलत मी, पण तू भांडणं करतीच आहे, ही गोष्ट खरी आहे.
मग असं का दरवेळेस सांगता का भूमी भूमी भांडण करते, भूमी भांडण करते?
तर बघा काय असतं माहिती आहे का, नवऱ्याने असं केलं काय आणि असं केलं काय, राग यायची गोष्ट काहीच कारण नाही. तर भूमीला मागच्या वेळेस मी एक जोरात फटका मारला होता आणि त्या गोष्टीचा राग धरून भूमी माझ्या जवळपास 5 दिवस माझ्यासंग बोलत नव्हती.
ऐकून जोरात म्हणजे खूप जोरात, आणि 5 दिवस नाही हं.
5 दिवस झाले, 5 दिवस झाले
एवढं खोटं नाही बोलायचं. मी बोलायला गेले तर ह्यांचं तू तोंड फुगून बसणार, तर कोण बोलायला जाणार?
तोंड फुगून बसणार म्हणजे. आणि मित्रांनो, आमच्या दोघांमध्ये असं आहे की आम्ही दोघं पण आहे ना, काय म्हणतात, निमतं घेतच नाही डायरेक्ट, म्हणजे शांत कधीही बसत नाही.
नमतं घेत नाही.
हां, नमतं घेत नाही, शांत कधीही बसत नाही आणि शांत कधी मी बसत नाही, कारण की मी आहे पूर्ण रागीट स्वभावाचा, मी दिसतो तसा नाही आहे. आणि ही पण दिसते तशी नाही, एवढी एवढीशी असली तरी.
मी बघा मग हे बोललं, हे बोल
बघा राग आला, आला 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 राग आला, राग आला, राग बघितला ना. आणि काय बोलायचं नाही.
नाही बोलत मला काय नाही.
बघा झाडू बघा कुठं ठेवून दिलाय बाईने. काय चालू आहे भूमी तुझं?
अहो ठेवला नाही, आता झाडलं जस्ट मी ठेवला.
हां, तर मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा तुमचा संदीप भाऊ कसा दिसतोय. व्हाईट शर्ट घातले, व्हाईट शर्टाची पूर्ण वाट लावून टाकले, परत आज इथं पण जाळून टाकले बघा.
दाखवा ना, मी पूर्ण दाखवते. द्या ना, मी दाखवते.
अहो कुछ भी नाही, जाळून टाकलंय,
जाळून नाही टाकलं ह्यांनी, कुठले कुठले डाग लावून घेतले तुमचं तुम्हालाच माहिती आहे.
जाळून टाकले. आणि दुसरी गोष्ट अशी भूमी की आणि ते डाग निघत नाही.
निघत पण नाही ते डाग. कशाला घालता तुमच्या अंगावर पांढरा शर्ट? अजिबात छान दिसत नाही, घालू नका, धुवायला मोकार त्रास होतो.
पांढरा शर्ट माझ्या अंगावर छान दिसतो, पण नीट धुवत नाही, त्याच्यामुळे तो छान नाही दिसत.
गप्प बसा, नीट नाही धुवत. हे डाग जाण्यासारखे आहेत का?
ही गोष्ट खरी आहे.
कसले डाग आहेत काय माहिती.
आणि डाग कसं काय पडले काय माहिती, मला पण नाही माहिती. आणि दुसरी गोष्ट अशी आहे मित्रांनो की मम्मी चालली आज मुंबईला. मम्मीने बॅग वगैरे भरली मुंबईला, मम्मीला सोडायला जायचं इथून बस स्टॉपवरती. मम्मी चालली, मामा चालली, विनू भाऊ जाणार होता, पण विनू भाऊला काहीतरी काम निघालं म्हणून विनू भाऊ जाणार नाहीये. ओके, मी पण मला जायचं होतं, पण भूमी मला पाठवा ना, पण मी नेक्स्ट टाइम नंतर नक्की जाईल.
तुम्ही नाही जाणार? हे साफ चुकीचं आहे, हे साफ चुकीचं आहे. मला तर आनंद होईल हे गेले तर, मी शांत तरी बसन जराशी, नाही तरी माझ्या डोक्याला भुन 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 भुन, भूमी उठ, भूमी हे कर, भूमी ते कर.
हां,
मी अशी जर अशी नॉर्मल बसले ना, मी काम करत असते ना, तेवढ्या कामात ते काम सांगत नाहीत मला, त्यांना आवडत नाही तेवढ्या कामात ते काम सांगणं. मी जस्ट अशी करून अशी बसले ना, भूमी हे कर, भूमी ते कर, भूमी
पण मला ही बसल्यानंतर आहे ना अजिबात मला असं आवडत नाही, कारण की बसली ना असं वाटतं तिला एक द्राट्टा ठेवून द्यावा काय, एक सनकन ठेवून द्यावा काय.
ग बसा, थकून माणूस बसत नाही का?
हां, आणि मित्रांनो भरपूर दिवसानंतर भूमीने आज साडी घातली, टाळ्या. ए हे हे हे.
गप्प बसा.
हा, कारण की भूमीला फक्त ड्रेस, वल्ली ड्रेस, घरात फक्त ड्रेस लागन तेवढ्या कपाटात भरून भरून साड्या आहे, असे पूर्ण भरून साड्या आहे.
नाही, प्रश्न तो नाहीये, प्रश्न तो नाहीये.
प्रश्न तोच आहे. हा प्रश्न काय?
ऍक्च्युली प्रश्न हा आहे का आता मी जाडी झाली खूप जास्त, माझे ब्लाऊज सगळे मला काचू राहिले, त्यातल्या त्यात ब्लाऊज काचतात आणि इतका वेळ साडी घालणं, एकतर जेवायचं असतं, काम करायचं असतं,
नुसतं जेवायचं असतं भूमीला, नुसतं जेवायचं. म्हणजे असं बोलत नाही मी, तू खाऊ नको, तू खाय, पोट भरून खाय बाई, काय अडचण नाही.
पाण्याची बाटली आहे.
पण आता बघ ना, तुझी तब्येत थोडी कमी झाली, कमी झाली नाही, कमी झाली तुझी तब्येत, कमी झाली बाबा.
माझ्या जेवणावर जायचं नाही.
तुला एक सांगतोय मी, हा थोडीशी तब्येत कमी झाली.
झाली आहे सिरियस आहे माझी थोडीशी, एकदम थोडीशी.
आणि मित्रांनो, भूमीला मी हजार वेळा सांगितलं, भूमी तू थोडे चालत जाय, तुझी थोडी तब्येत वगैरे कमी होईल. पण भूमी काय चालायचं मनावर घेतच नाही. भूमीला म्हणलं का जाय बाबा, चल इकडून चार चकरा मार, तिकडून चार चकरा मार, पण भूमी काही चालायला जात नाही. का जात नाही ते तिला विचारून घ्या तुम्ही आता. का जात नाही बाई तू चालायला?
इथे रस्त्याचं काम चालू आहे म्हणून.
इथं रस्त्याचं काम चालू आहे म्हणून भूमी काही जातच नाही चालायला. तर मित्रांनो, रस्त्याचं काम 2 दिवस झाले आता चालू झालंय.
मेन मी खरं सांगते बरं, ठीक आहे, मला लाज नाहीये कसली, लाजायचं काय, लाजायचं नाही,
आणि आता पूर्ण रस्ता बनणार इकडे बघा, खडे वगैरे. लाज तिला लाजच आहे मित्रांनो. कशी अशी अशी चालत ती, कशी माहिती आहे का, सकाळ सकाळ उठले ना
गंमत अगं नाहीये.
अशी अशी चालत, मग कसं असंच येते. हा समजलं ना?
बिल्या मला समोसा खायचा.
हा बघा मित्रांनो, काय झालं का नाही, पहिले ह्यो समोसा बघा आणि त्यानंतर तिला परत समोसाच खायचा आहे. तिला पाणीपुरी खायची, समोसा खायचा, नूडल्स खायचे. परवा दिवशी रात्री मी 1:30 वाजता मी गेलो होतो पुण्याला, पुण्याला गेलो होतो, तुम्ही पाहिले असेल दगडूशेठची स्टोरी. तिथून आल्यानंतर मी 1:30 वाजता तिकडे गेलो आमच्या अरुण भाऊकर, तिथून मी एक नूडल्स घेऊन आलो आणि त्या बाईला तो नूडल्स दिलं. खरं आहे का नाही? हा नाही, हां समोसा खायचा आहे, खाऊ का पाय.
मग खाल्ले का मी अख्खे? मला तर काय काय खायचंय
हां काय काय खायचं तुला?
काय सांगू तुला.
तुला खायचंच आहे सगळं, नुसतं खायचं आहे. तर विनायक भाऊ मम्मी कुठे चालले आज?
मुंबईला.
मुंबईला चालली आहे का नाही?
दाजी पण चालले
मी जाणार होतो पण नाही जायचंय मला, कारण की काम आहे जरा.
तू जाणार होता ना? काम भरपूर काम आहे. मी पण जाणार होतो, मी पण नाही गेलो.
भरपूर काम आहे. हम्म.
हां
म्हणून मी पण गेले नाही, भरपूर काम आहे.
तुला तर नुसतं तुला मुंबई म्हणलं तुला अंगात येतं डायरेक्ट, हाय ना? तू डायरेक्ट अशी निघाली, चला मला जायचं, चला मला जायचं, फक्त एवढंच आहे ना, दुसरं काय आहे तुझं?
छी,
आहे ना वहिनी? खरं आहे का नाही वहिनी?
हे लय घाण होतं.
हे घाण नाही वहिनी बघ.
म्हणजे
आणि ऋतुवाहिनीला म्हणलं का ऋतुवाहिनीला पण मुंबईला म्हणलं का ऋतुवाहिनी पण लगेच
उड्या मारत, उड्या मारत.
असं असं करत जाता बघा ऋतुवाहिनी.
काय ग, कुठं जायचं तुला?
हा तिला पण जायचं, तिला पण घेऊन जा.
तिला पण जायचंय. हिला लगेच जायचं, हिला लगेच जायचं, भय भय. ही सकाळी
हां
तीन चार वेळेस आणली बाहेर.
गेलती, इतक्या लांब गेलती देवा.
इकडे.
इथे जेसीबी बीसीबी येते, खडी सगळं तिला उचलून नेते.
हा ते बघा बघा तिची रिॲक्शन बघा.
ओ गे पिऊ, ओ हातात धरली जरा काय चावली ती मला.
दाबून धर, दाबून.
खतरनाक. आणि मित्रांनो, 9 वाजता विनायक भाऊचा विलॉग येणार आहे. तो विलॉग एकदम खतरनाक असणार आहे. तर हा विलॉग अहो मी शुद्ध शुद्ध शब्द वापरले.
कारण की 9 वाजता आज आमच्या इथं मामलेदार येणार आहे आणि भेटायला जाणार आहे आपल्या रामा भवनला, म्हणून तुम्हाला ब्लॉग मध्ये खरंच खूप मजा आणि विनायक वाकचौरे युट्यूब चॅनलवरती ब्लॉग येईल.
9 वाजता. ओके, लॉक किया जाय. ओके. हा, तर अजून काय म्हणतो विनायक भाऊ? विनायक भाऊ नुसतं काळे काळे कपडे घालून कुठं फिरतो काय माहिती.
काहीच नाही.
काय नाही.
हा.
काहीच नाही, रस्ता दाखवला की चिकन.
नाही नाही, रस्ता नाही दाखवला.
बाई, या रस्त्याचं कधी काम होणार आहे देव
चाललंय अवघड आहे आमचं.
हा, तर मित्रांनो, आम्ही गाडी चालवायला बसलो नंतर डायरेक्ट घसरगुंडी आहे.
जाणे.
रस्त्याचं काम म्हणजे काम चालूच झालंय.
असं गाडी सरळ चालली ना,
एवढी खडी होऊन पडलेली, दाखव रे, दाखव, एवढी खडी होऊन पडलेली, काम चालूच झालेलं त्यात काही.
दाखवली मग अशी. हा बघा, हे बघा, एवढी खडी होऊन पडली आहे, इकडे एक खडी होऊन पडली आहे.
फक्त
आणि
आणि मी
विषय काय आहे, ह्या पावसामुळं, पावसाचं वातावरण आहे, जेसीबी फिरल्यानंतर मग ते चिखल होतं परत.
पावसामुळं थांबलाय रोड, मुरुम वगैरे टाकलाय, अजून खड्डा होईल.
हा, आयरन साड्या कुठं
हा, आणि खाली पाईपलाईन वगैरे फुटलं बिटलं, त्याच्यामुळं नाही. हा
आणि वेस्पा घेऊन आम्ही जाणार आहे.
का? हा, व्यासपा घेऊन जाणार आहे. कोण कुठं जाणार व्यासपा घेऊन?
मी आणि ताई गावात.
कुठं जाणार आहे? अरे हा, तुम्ही पडल्यानंतर आम्ही
तुम्हाला उचलायला आम्ही मोकळे नाही.
असं नका बोलू यार.
काहीच करू शकत नाही.
या काय एवढी इन्सल्ट करता? तुम्हाला काय वाटलं मला गाडी चालवता येत नाही?
तुला गाडी चालवता येत नाही म्हणजे तुला नाही येत गाडी चालवता?
What इन्सल्ट.
इन्सर्ट नाही, जे आहे ते आहे. हा, आवरलं का तुमचं? तुम्ही मामा पण चालले गावाला मम्मी सोबत, आहे का नाही मामा?
मामा पण जाणार आहे गावाला. हा, मामा खूप वर्षांनी मुंबईला चाललेले आहे.
आणि खूप, हा, किती वर्ष चालले मामा?
10 एक वर्ष झाले.
10 एक वर्षानंतर मामा मुंबईला चालले आहे.
बाप,
तुम्ही विचार करत असता मामाचा गंध असा एवढा मोठा कसा आहे. मामा सकाळ सकाळ उठल्यानंतर असं घेता
मामा तेवढेच लावतात.
असा. आणि मामाचा तेरे नाम भाग्य पाहिलं का बघा, तेरे नाम हमने किया है जीवन.
मामाची केस पहिले लय मोठी होती बर का, आता बारीक झाली.
हा, आत्ता बारीक केले मामाने. मामा, तुमच्या काळातलं गाणे नाही, जीवन अपना सारा सनम ओलुलुलुलुलुलुलु. लय गुलकंद असते बरं का. आणि रुमालाची स्टाईल मामाची खूप जुनी आहे, एवढी जुनी स्टाईल आहे ना मामाची.
मामा
मामा पण मजाच.
मामा काम करत असले तरी असाच रुमाल टाकतात.
हा, नाही, मामाची खरंच मामाची एक सिस्टीम लय खतरनाक आहे. तर चला मित्रांनो, मी आता चाललो आम्ही मम्मी त्यांना सोडवायला. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, चला बाय. चल मी बाय कर.
बाय.